मुलांचा डबा, ब्रेकफास्ट किंवा संध्याकाळचा नाश्ता, सगळ्याचं ऑल इन वन सोल्युशन. मुलंच काय मोठे सुद्धा बघता बघता संपवतील. चला तर मग बनवूया मेथीच्या मस्त खुसखुशीत खमंग पुऱ्या. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 1.5 वाटी गव्हाचं पीठ, 1 चमचा चणा डाळीचं पीठ, 1 वाटी चिरलेली मेथी, अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा मिरची पूड, पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, चवीपुरतं मीठ आणि तेल लागणार आहे आपल्याला. मेथीच्या पुऱ्या करताना मेथीच्या भाजीची अशी पानं पानच घ्यायची, देठ घ्यायचे नाही. देठ जर घेतले तर पुऱ्या फुटण्याची शक्यता असते. आता आपण ही भाजी बारीक चिरून घेणार आहोत. आता आपण पीठ मळायला घेऊया. गव्हाचं पीठ, बेसन, धणा पावडर, जिरा पावडर, मिरची पावडर, हळद, ओवा, मीठ घालून घेऊया. त्यानंतर भाजी मेथीची. तर ह्या पिठामध्ये आपण 1 चमचा तेल घालून घेऊया. सुक्या पिठामध्ये तेल टाकल्यामुळे पुऱ्या खुसखुशीत होतात. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे घट्ट मळून घ्यायचं पुरीसारखं. ज्या वाटीने मी भाजी घेतली होती त्याच वाटीने मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं. आता हे आपलं मळून झालंय. आता आपण याला वरून थोडंसं तेल लावूया. आता आपण गोळे करायला घेऊया आणि पुऱ्या लाटायला घेऊया. जर तुमचं हे पीठ तुम्हाला जर थोडं सैल वाटलं तर थोडं तुम्ही सुकं पीठ घालू शकता. असे पुरी एवढे छोटे छोटे गोळे करायचे. आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. असं तेल लावायचं पुरीला. जास्त जाड पण लाटायची नाही, जास्त पातळ पण नाही. तर या सगळ्या पुऱ्या मी आता अशा लाटून घेते.
पुऱ्या लाटता लाटताच मी तेल तापत ठेवलं होतं. तेल आता गरम झालंय. आता पुऱ्या आपण तळून घेऊया. आता आपण तेल तापलंय की बघूया, थोडंसं पीठ टाकून. हो, वरती आला गोळा म्हणजे तेल चांगलं तापलंय. सध्या थंडीमध्ये बाजारात मस्त पालेभाज्या येत आहेत. बाकीच्या पालेभाज्या मुलं एक वेळ खातील, पण मेथी अजिबात नाही. त्यांना मेथी खाऊ घालण्याचा हा सोपा उपाय एकदा नक्की करून बघा, मुलं अगदी आवडीने खातील. आता उलट करून घेऊया. मस्त फुगली आहे, टम्म फुगली आहे एकदम. अशी पुरी टाकल्याबरोबर टच नाही करायची, असं वर थोडी तेलाच्या वर आली की त्याला असं टच करून फुगवायचं. हे बघा, आता उलट करायचं. आपल्या मेथीच्या खुसखुशीत पुऱ्या तयार आहेत. तुम्ही पण माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि कशा झाल्या त्या कमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.